हॅलो.
हा, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री श्री स्वामी समर्थ ताई.
मी तुम्हाला आज पकडलंच, म्हटलं मला अनुभव शेअर करायचे आहेत.
<laughs>
आणि कारण इतके दिवस तुम्ही बिझी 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 आहात आणि काय करायचं, आणि कॉल लावून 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 not reachable येत होतं.
हो, हो. <laughs>
म्हटलं आज रविवारी ताईंना पकडूया.
हां.
आणि आणि तुम्ही म्हणता ना, आणि काय काय ठिकाणी मी बघितलेलं आहे की अ, की अ, स्वामींचे अनुभव इतके छान ताई, तुम्हाला माहित आहे, एक दोन मिनिटं घेते मी.
हां, हां.
नर्मदा आता याच्यामध्ये कसं आहे, आपल्या स्वामींची आपण जातो ती आपण अक्कलकोटला स्वामींच्या ठिकाणी जातो, तर नर्मदा परिक्रमा नावा नावाचं जे आहे, परिक्रमा करतात नर्मदेची, तर तिथं सुद्धा त्या लोकांचे टीव्ही युट्यूबवर वापर बघितले मी, तरी तिथं सुद्धा स्वामी समर्थांनी आश्रम आहेत लोकांचे, आणि तू नर्मदा नर्मदेच्या तीरावर जाऊन राहा, नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांची तू सेवा कर, असे लोकांना ताई त्यांनी आपल्या स्वामींनी स्व स्वप्नात येऊन संदेश दिलेत.
हं. हं, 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 हं. हो, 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 हो. हां, दर्शन दिलं. हं. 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 हो, हो.
आणि एमटेक पीएचडी ताई, एमटेक झालेले लोक, पीएचडी झालेले लोक, गणितज्ञ वगैरे तिथं अ, आश्रम काढून राहिलेत ताई.
हं. हो.
अ, आणि नर्मदा परिक्रमा जवळजवळ मी आता एक पंधरा वीस जणांचे अनुभव ऐकले, तर त्याच्यामध्ये ते त्यांनी सांगितलं स्वामीचं, म्हणजे स्वामींची पोच किती ठिकाणी आहे ताई.
हां, हां. हो ताई, हो.
मग तर
फार नर्मदा परिक्रमा ज्याला शक्य आहे त्याने तर आयुष्यात करावीच.
हो हो हो.
हं.
आणि त्यांचे अनुभव ऐकले ना की म्हणजे खूप छान वाटतं.
हं.
म्हणजे स्वा इथं स्वामींचे पण तिथं आश्रम आहेत त्या तिथे हे मग बघूया जेव्हा वेळ ज्यावेळी परमेश्वर बोलवेल त्यावेळी ते कोणालाही शक्य होत नाही होते.
हं. हो, हो. हो, खरं आहे. ते नशिबवान, भाग्यवान लोकांच्या हातात आहे ते.
हा ताई, तर हा जो सर्व सेवेकरांना माझा सर्वात प्रणाम.
नशिबात असतं. हं.
आणि आजचा जो अनुभव आहे हा माझा दोन हजार दोन हजार तेवीस सालचा आहे.
हं. हं. हं, हं, हं.
तर त्यावेळी त्यावेळी माझी रत्नागिरीहून कोल्हापूरला बदली झालेली होती, शासकीय शासकीय बदली झालेली होती.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि एक ताई तुम्हाला माहित आहे की कोविडच्या वेळेला आता कसं आहे, इतके दिवस मी तीन वर्ष म्हणजे अठरा दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस बावीस पर्यंत मी हॉस्टेलला राहत होते.
हं. हं. बरोबर, हं.
तोपर्यंत तोपर्यंत मी हॉस्टेलचं सगळं सामान वापरत होते.
हं, हं, हं.
पण त्याच्यानंतर माझे पती आले राहायला. मग ते त्या मग कॉलेजला काय सांगितलं की तुम्ही आता हे कोविडला द्यायचंय, तुम्ही दुसरीकडे बघा.
हो, हो.
मग मी घर टू बी एच के फ्लॅट बघितला.
हं. अच्छा. हां, हां.
तर त्यावेळी तुम्हाला माहित आहे की आम्हाला काम करताना टेबल पाहिजे, तर टेबल घेतलं एक पंचवीस हजाराचं टेबल, खुर्ची घेतली, चार खुर्च्या.
हं. हं, हं, हं. हां.
झोपायला खाली झोपता येत नाही म्हणून वीस हजाराचा बेड घेतला.
हां, हां, हां.
तिथं टेबल कपाट पाहिजे म्हणून सात आठ कपाट, म्हणजे असं फर्निचर वाढवलं हो.
हां, हां, हां.
आणि ताई त्यावेळी घेताना काय वाटलं नाही आपल्याला.
हां.
आणि बायकांची कसं असतं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे वगैरे.
हां.
आणि सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या असतात ना. हे भांडं दिसलं तर मला हे भांडं घ्यायचंय, मला ते पाहिजे तर मला ते पाहिजे, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते आपण घेत सुटतो ना.
हां, हां. हं. हो, खरं आहे.
आणि तसंचही मी घेतलं फर्निचर. आणि दोन हजार तेवीस ला बदली झाली माझी.
हं. हां, हां, हां.
आणि आता हे सगळं वाढवलेलं परत कोल्हापूरला ट्रान्सफर करायचं सगळं सामान वगैरे.
हं, हं. हां, हां, हां.
आणि ताई माझी कसं आहे, ज्यावेळी तुमची प्रशासकीय बदली होते त्यावेळी तुम्हाला गव्हर्नमेंटकडून जाय यायचं म्हणजे सामान ट्रान्सफर करायचे चार्जेस मिळतात.
हो, हो, हो.
पण माझी जी बदली झालेली होती ती विनंती बदली होती, त्यामुळं मला गव्हर्नमेंटकडून कुठलेही चार्जेस मिळणार नव्हते.
हां.
आणि कसं आहे, डायरेक्ट तुम्हाला कसं आहे, ज्यावेळी बदली होते तुमची त्यावेळी विनंती बदली तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी हजर व्हावं लागतं त्या ठिकाणी.
हां, बरं. हो, हो, हो.
मग तसं ताई काय झालेलं, साधारण एकतीस एकतीस मे ला त्यांनी मला तिथून हे केलं, सोडलं.
हं, हं.
आणि एक जूनला मी इथं आले परत.
हं, हं. हं.
आणि इथं रुजू झाले मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कोल्हापूरला.
हं. हां, हां, हां.
आणि मग पण आता मी प्रिन्सिपलला काय म्हटलं की बाबा माझं सगळं सामान आणायचं आहे, मला तुम्ही एक तीन चार दिवसाची रजा द्या म्हणून.
हं, हं. हं, हं, हं.
कारण परत आणि जून महिन्यामध्ये हे वाढलं, पाऊस वाढलं तर कोकणात ते सामान आणता येणार नाही मला.
हो, हो, हो.
आणि ताई त्यांनी मग परवानगी मला आठ दिवसाची परवानगी दिली की बाबा तुम्ही मॅडम तुम्ही तिकडून सामान घेऊन या म्हणून.
हं. हां, हां.
मग त्या कालावधीमध्ये मी काय केलं, एक दोन तीन जरा इथं अ, हे अ, कोल्हापूरला मी घर बघितलं.
हं, हं.
तुमचं राजारामपुरी तेराव्या गल्लीत खाली मला छान सुंदरपैकी फ्लॅट मिळाला, two B H K flat.
हां, हां, हां.
आणि समोर ग्रीनरी वगैरे छान मिळाला आणि तिथून माझं कॉलेज एक किलोमीटरवर आहे.
हां, हां, हां.
पण प्रश्न असा आहे की कोल्हापूर टू रत्नागिरी तीन घाट आहेत.
हां, हां, हां.
आणि त्या घाटातनं कसं सामान आणायचं?
हां, हां, हां.
आणि तुम्हाला माहित आहे की सामान आणणारे तिथं ते त्यांच्या वेगवेगळ्या कंपन्या असतात.
हां, हां.
आणि ते कामा चार्ज भरपूर करतात ना, ती ती चाळीस चाळीस हजार चार्ज करतात ना डिस्टन्सवर.
हो, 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 हो.
मग असं हे झाल्यावर मग मी रत्नागिरीला गेले तर मग असं मी मिस्टर माझ्या पतीशी सांगत होते की आपल्याला ठीक आहे, आपण घर तर बघितलं कोल्हापूरला, पण आता हे सगळं सामान एवढं वाढवलेलं हे कसं न्यायचं?
हं. हं. हां, हां. बरोबर, हां.
माझे पती म्हणत होते तुला प्रत्येक गोष्टीची हाव आहे आणि तू एवढं कशाला सामान वाढवलीस, मग पाहिजे तर इथं विकून टाकूया.
हां, हां, हां. हां, हां.
आणि माझी इच्छा होत नव्हती हो विकायची, कारण नवीनच सगळं घेतलेलं.
हां, हां, हां. हां, हां.
मग मी एवढ्यात माझ्या समोर स्वामींचा फोटो आला आणि स्वामींच्या फोटोला मी म्हटलं, स्वामी मला हे सगळं सामान हलवायचं आहे आणि तुम्ही मला प्लीज मदत करा की सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही मला मदत करतात.
हां, हां. हं. हां. हां, हां.
आणि स्वामींना अशी मी विनंती केली आणि ताई दुसऱ्या एक दहा मिनिटात गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक रत्नागिरीचे त्यांचं आडनाव आशुतोष आशुतोष करकटे नावाचे सर आहेत इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटचे.
हं. हं. हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांचा मला फोन आला की काय मॅडम कशा काय, बेस्ट विशेस तुम्हाला.
हं.
मी त्यांना मग सांगून गेले की असं असं मला सामान हलवायचं आहे, तर तुमच्या काय करता येईल, म्हणजे मला कुठला टेम्पो किंवा मोठी ट्रॉली मिळेल का?
हं. हं, हं, हं. हं, हं.
अहो ते म्हणाले कशाला टेन्शन घेता मॅडम, माझ्या ओळखीचा एक movers and pack movers and packaging system आहे आणि तो पण कोल्हापूरचा आहे.
हं, हं. हां, हां.
त्याला मी तुमचा तुमचा फोन नंबर घेतो, तो तुम्हाला फोन करेल.
हां, हां, हां.
मी म्हटलं स्वामींच्या फोटो उदार केला, म्हटला मी खूप छान झाले, तुम्हाला काही करायची गरज नाही म्हणाले, त्यांचं ते व्यवस्थित सामान पॅक करतील, मोठ्या लॉरीतनं घेऊन येतील आणि तुमच्या त्या फ्लॅटवर तुम्हाला व्यवस्थित मांडून देतील ते सामान.
<chuckles> हां, हां. हां. हं. हां, हां.
असं सांगितलं.
हां.
मग आणि ताई दुसऱ्या आणि त्यांना त्यांनी फोन अ, ठेवून दिला ते काट त्यांचं अ, काटकर सर होते म्हणून त्यांचं.
हं. हां, हां.
आणि दहा मिनिटांनी मला फोन आला त्या मूव्हर्स अँड पॅकिंग सिस्टमवाल्याचा.
हां, हां, हां.
तर ताई तुम तुम्ही सांगेल तर त्यानं सांगितलं, म- मी Swami Samarth moving movers and packing system कंपनीकडून बोलतोय म्हणून.
हं. ओह!
म्हणजे त्या कंपनीचं नाव सुद्धा स्वामी समर्थ होतं ताई.
<chuckles> बघा किती छान.
हा, त्या माझ्या डोळ्यातनं अश्रू आलं.
<chuckles>
म्हटलं स्वामी इथं सुद्धा मला मला प्रचिती दिल्याशिवाय सोडत नाहीत ताई.
हं. हं. <laughs> किती छान.
आणि मग हा आणि मग दोन दिवसाचा म्हणजे साधारण ती डेट होती काहीतरी पाच जून होती वाटतं.
हां, हां.
मग ते त्यांना सांगितलं की तुम्ही या म्हणून त्यावेळी.
हं, हं, हं.
मग ते सकाळी लॉरी तो जो होता साधारण सकाळी पाच वाजता कोल्हापूरवरून निघाले ते.
हं. हां, हां, हां.
आणि साधारण त्याच्याबरोबर त्याचे सात आठ लोक होते त्यांच्याबरोबर.
हां, हां.
आणि तो आला साधारण तीस बत्तीस वर्षाचा मनुष्य होता. तर बघितल्यावर मी म्हटलं, अरे बाबा म्हटलं तू ज्यादा काय चार्ज करू नको मला म्हटलं, कारण माझं पहिली गोष्ट म्हणजे तू इथून सामान, माझं फ्रीज वगैरे होतं ना, फ्रीज होते, कपाट होते वगैरे व्यवस्थित.
हां, हां, हां. हं. हं, हं, हं. हां, हां.
त्याला सांगितलं की ही व्यवस्थित तू पॅकिंग करायचं, घालायचं त्याच्यामध्ये आणि मला तिथं मांडून द्यायचं म्हणजे माझ्या फ्लॅटमध्ये.
हं. हां, हां, हां. हं. अरे वाह! <chuckles> हां, हां.
याच्या सगळ्या तू चार्जेस सांग. तर त्यांना नॉमिनल चार्जेस तरी मला त्यांना सांगितले चार्जेस, तर त्यानं मला त्या काळामध्ये बावीस हजार रुपये सांगितले.
हं. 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 अच्छा. हां, हां.
मग ते चार्जेस ताई त्यानं त्या काळात चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार अ, हे दे- दे- घेत होते, पण यानं मला बावीस हजारामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलं.
हं. अरे वाह!
आणि ताई तो म्हणाला की तुम्ही एक गोष्ट तुमच्याकडून घेणार आहे, ती म्हणजे आम्ही सगळं तुमचं व्यवस्थित करून देतो, पण आम्हाला तुमच्याकडून जेवण हवं आहे.
हं. हं, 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 हं.
ठीक आहे म्हटलं.
हं.
मी मनात म्हटलं की हे स- म- म्हणजे स्वामींचीच इच्छा आहे की बाबा हे माझ्या घरी प- पाहुणे आल्यासारखे आहेत ना, माझं माझ्यासाठी हे लोक काम करतायत.
हो. हो, हो. हो.
मी त्यांना म्हटलं तुम्हाला दुपार जेवण देते मी.
हं. हं.
आणि ताई त्यांनी ते स- माझे पॅकिंग करायला सुरुवात केली. तीन दोन तीन तासात इतकं सुंदर पॅकिंग केलं माहित आहे, सगळं व्यवस्थित घालून वगैरे सगळं.
अरे वाह! हं, हं.
जवळजवळ साडेबारा पर्यंत त्यांनी ते पॅकिंग सगळं हे केलं, अ, करून दिलं.
हं. हं. हां. पॅक केलं सगळं.
आणि हा आणि मोठी ट्रॉली होती त्यांची, म्हणजे हे होता, त्यांनी ट्रक आणलेला होता, त्यामध्ये व्यवस्थित त्यांनी भरलं ते सगळं सामान.
हं. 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 ओह!
आणि ज्या गल्लीमध्ये रत्नागिरीमध्ये आम्ही राहत होतो ते सगळं आता मॅडम निघाल्या म्हणून सगळे लोक मला निरोप द्यायला आले की ताई.
हं. अरे वाह! <chuckles>
हा, मग ते आणि सर्वात महत्वाचे म्हणजे स्वामींचे मी आभार मानले की त्यांनी माझं सामान पोचवण्यासाठी मला मदत केली ताई.
हां. बरं.
आणि मग ते बोलता बोलता ते त्यांना त्याची स्टोरी सांगितली. म्हणजे तो जो तो हो, त्याचं ऑफिस कोल्हापूरमध्ये आहे.
हं.
तर मी त्याला बोलता बोलता विचारलं की अरे बाबा, तू स्वामी समर्थ हे नाव का ठेवलं तुझ्या कंपनीला, मुव्हिंग आणि पॅकेजिंग?
हां. हं. हां, हां, हां.
त्यानं मग त्याच्या त्यांना त्याची स्टोरी सांगितली की त्याच्या पूर्वी गाड्या होत्या आणि गाड्यामध्ये लॉसमध्ये आला तो, कोविडमुळे लॉसमध्ये आला.
अच्छा, हां. हं. अच्छा, हां. बरोबर, हां.
मग आता काय करायचं, म्हणजे एवढं की सगळ्या गाड्या त्याला विकाव्या लागल्या.
अय्या!
मग याच्यामध्ये काय झालं, मग काय करायचं, तर मग तो त्याला काय समजत नव्हतं.
हं, हं.
मग त्याच्या मेहुण्याने सांगितलं की तू स्वामींच्या अक्कलकोटला जा म्हणून.
हं. हां, हां.
मग तो अक्कलकोटला गेला आणि अक्कलकोटवरून अक्कलकोटवरून त्याला तिथं स्वामींना सांगितलं की की असं असं झालंय, मला माझा धंदा सगळा बुडालेला, आता नवीन धंदा मला स्टार्ट करायचा, स्वामी तुम्ही मला मदत करा.
हं, हं. हां, हां, हां.
आणि तो अक्कलकोट मधून देवळातून बाहेर येत असताना त्याला एका गाडी दिसली आणि त्या गाडीवर होतो मूव्हर्स अँड पॅकर्स.
हं. अच्छा. हां, हां.
मग त्यांना डोक्यामध्ये काय घेतलं की मला मूव्हर्स अँड पॅकिंगचा धंदा सुरू करायचा आहे.
अरे वाह! हां, हां.
आणि त्यानं त्याच्यानंतर हा स्वामींचा आशीर्वाद आहे म्हटला आणि त्यानं दुसऱ्या दिवशीपासून त्यानं सुरू केलं.
हं, हं. हं, हं.
म्हणजे भाड्यानं गाडी घेतली आणि मुव्हिंग म्हणजे लोकांचे जे असे ज्यांची ट्रान्सफर झालेले वगैरे असेल किंवा सामान हलवायचं असेल अशा लोकांचं सामान व्यवस्थित पॅकिंग करायचं, ते हे करायचं, गाडीमध्ये भरायचं आणि तिथं व्यवस्थित मांडून द्यायचं आणि त्यांचे जे चार्जेस असेल ते सांगायचं.
हं. हं, हं. हं, हं. हां, हां. बरोबर. हां, हां.
मग असं त्यानं मला सांगितलं आणि तेव्हापासून त्यानं सांगितलं, जेव्हापासून मी दोन हजार याच्यापासून मी म्हटलं व वळून बघितलंच नाही.
हं.
स्वामींची माझ्यावर इतकी कृपा झाली म्हणाले, जवळजवळ सबंध महाराष्ट्रभर मी म्हणतो फिरतो
हां. हं. ओह!
असं आहे. आणि म्हटलं माझ्यावर म्हणाला चाळीस लाखाचं कर्ज होतं, ते सगळं कर्ज मी उतरलं म्हणाला.
हं. वाह, वाह, वाह! मेहनत केली ना ताई आणि स तर स्वामी कुणालाही मागे ठेवत नाही.
नाही. आणि ताई असं झाल्यावर मला काय म्हणाला की बा साडेबारा वाजता आम्ही घाटातनं निघालो.
हं, हं.
आणि त्याच्यावरती कसं होतं, मी त्याला त्यांना पहिल्यांदा लख्ख ऊन होतं, तर मी त्याला म्हटलं बाबा सामान माझं लाकडी आहे आणि ते जर हे झालं तर हे होईल. मग त्याला काय सांगितलं की वरून कव्हरिंग कर. मग त्यांना वरून आता तो म्हणाला मॅडम काय हे येणार नाही आहे, पाऊस येणार नाही, लख्ख ऊन आहे.
हां, हां, हां.
आणि नाही म्हटलं तू पहिल्यांदा काहीतरी स्वामींनी मला सिग्नल दिला असेल. मग त्याला म्हटलं पहिल्यांदा तू वरनं ताडपत्री घाल.
बरोबर. हं, हं, हं.
आणि ताई साडेबारा एकच्या दरम्यान काळे दगड आले की दाटून.
बघा.
आणि तुम्हाला माहित आहे आंबा घाट तुम्ही बघितला असेल, साधारण आठ दहा किलोमीटर आहे तो ना मोठा.
हो, हो, हो. हं.
आणि त्यातनं सामान हाणायचं होतं ना एवढं म्हटल्यावर.
हो. हं. हां.
मग त्याला ताडपदरी घालायला लावली आणि ताई इतका पाऊस धो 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 पाऊस सुरू झाला.
बापरे! बघा.
आणि त्याच्यातनं मग स्वामींना म्हटलं स्वामी माझं सामान व्यवस्थित घरी पोहोचून द्या म्हटलं.
हं. <chuckles>
<laughs> आणि ताई मग साधारण साडेबारा एक वाजता तिथून निघाले. आणि आम्ही कसं आहे, आम्ही फोर व्हीलर, मी माझे पती मी माझे पती ड्रायव्हर असे आम्ही फोर व्हीलर मधून निघालो.
हं. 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 हं.
आणि हे हे जो मुवर पॅक स्वामी समर्थ पॅकिंगचा मालक आणि त्याची सात आठ लोक जी होती ती लॉरी बरोबर निघाली.
हं. हं, हं.
आणि मग त्याने म्हणजे आम्ही साधारण म्हणजे साधारण चार साडेचार पाच तास लागतात.
हं, हं.
तर यांना आम्ही पैसे दिले स्वखुशीनं की तुम्ही जेवा म्हणून.
हां, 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 हां.
मग ते आंबा घाट क्रॉस केल्यावर त्यांनी जेवण केलं वाटतं. आणि साधारण बरोबर चार वाजता मला फोन आला की तुमचं सामान व्यवस्थित तुमच्या फ्लॅटवर पोहोचलेलं आहे म्हणून.
हं. हां. अरे वाह!
म्हणजे आणि एवढ्या पावसात ना याच्यातनं ताई माझं अजिबात सामान भिजलं नव्हतं.
किती छान. हं. अरे वाह! बघा.
आणि मग इथं आल्यावर आम्ही साडेपाच सहा वाजेपर्यंत आलो. आणि मग त्यांनी दोन तासामध्ये माझे सगळं सामान वगैरे फ्लॅटवर माझ्या लावून दिलं ताई त्यांनी सामान.
हं, हं. अरे वाह! बघा.
आणि मग म्हणजे स्वामी समर्थ आणि ताई, आणि त्याच्यानंतर म्हणजे एवढी मोठी माझी जी अडचण संकट आलेलं ते स्वामींनी एका क्षणामध्ये ताई, आणि सा, सा, साधं काचेचं सामान भरण्या वगैरे काही सुद्धा फुटलेलं नव्हतं ताई.
हं. हं, हं.
ओरखडा एका सामानाला सुद्धा ओरखडा ओढलेला नव्हता ताई.
वाह! बघा किती छान ना.
अगदी माझं सगळं सामान फुलासारखं आणून दिलं ताई त्यांनी.
मग किती छान.
आणि ताई जेव्हा आल्यावर मी संध्याकाळी इतकं स्वामींचे आभार म्हटले, स्वामी खरंच तुम्ही आहे म्हटलं, मला मोठ्या संकटातून मला तुम्ही वाचवलं.
हं. हं. हां.
खरंच.
अ, त्या आणि त्या सरांना धन्यवाद दिले, त्या स्वामी समर्थ मुव्हिंग पॅकर्सवाल्यांना धन्यवाद दिले की बाबा एवढं सगळं सामान या घाटातून पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणून दिलं ताई माझ्यासाठी.
बघा ना, कमाल आहे ना ताई.
हो हो. तर हे हे जे दोन अ, आ, स- मगाचा अनुभव आणि हा हा खास सेवेकरांना मला अनुभव सांगायचा होता की Swami Samarth movers and packing सिस्टीमचा हा अनुभव आहे ताई.
हं. हं.
दोन हजार तीन पाच पाच जूनला घडलेला ताई.
खरंच खूप सुंदर. खूप सुंदर ताई. मी शेअर करते ताई.
श्री स्वा श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
ओके.